ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. प्रसाद ग्रामीण शिक्षण संस्थेच्या अजिंक्य इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये नुकतेच पालक सभेचं आणि रक्तदान शिबिराचं उत्साहात आयोजन करण्यात आलं. गणेगाव येथील वाणी एज्युकेशन कॅम्पसमध्ये हा महत्त्वपूर्ण सोहळा पार पडलाय. कॅम्पसमध्ये CBSE बोर्डाची शाळा, D Pharm college, B Pharm college आणि अजिंक्य इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी असे अनेक शिक्षण संस्था कार्यरत आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे उपस्थित होते. तसेच संस्थेच्या संचालिका सुवर्णा वाणी आणि अर्चना वाणी, प्राचार्य सातपुते सर आदी या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी संजय ठेंगे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना म्हटलंय की शैक्षणिक जीवनामध्ये शिस्त, समर्पण आणि सामाजिक जबाबदारीचं महत्त्व त्यांनी समजावून सांगितलं. त्यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांना देखील त्यांच्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी महाविद्यालयासोबत सक्रिय संवाद साधण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमादरम्यान रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविद्यालयामधील विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या सामाजिक उपक्रमामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय आणि रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवलंय.
आज राहुरी तालुक्यातील गणेगाव येथील अजिंक्य इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यांनी जो पॉलिटेक्निकचे विद्यार्थी जवळपास पाच स्ट्रीममधनं साधारणतः 300 विद्यार्थ्यांचे इथे ॲडमिशन झालेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन्सनंतर घेतलेली जी काही टेस्ट होती, त्याच्या टेस्टमधील प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करत असताना महाविद्यालयाच्या वतीने ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला आणि त्याच्यात सुमारे 60 विद्यार्थ्यांनी जे काही ब्लड डोनेशन केलेलं आहे, तर निश्चितच हा स्वागतार्ह उपक्रम आहे आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे सामाजिक उपक्रम शैक्षणिक उपक्रमासोबत अजिंक्य इन्स्टिट्यूटने घेत राहावेत अशा मी त्यांना शुभेच्छा देतो, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये स्वतःचं करिअर, शिक्षण याबरोबर सामाजिक संवेदना याची पेरणी करण्यामध्ये महाविद्यालय महत्त्वाचा रोल प्ले करेल. धन्यवाद.
प्रसाद ग्रामीण शिक्षण संस्थेचे अजिंक्य इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आयोजित पालक मेळावा व रक्तदान शिबिर. रक्तदान शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आज विद्यार्थ्यांच्या पालकांची आज महाविद्यालयामध्ये मीटिंग ठेवलेली होती आणि महाविद्यालयामध्ये पालक मेळावा आयोजित करण्याचं कारण महाविद्यालयातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांशी संवाद आणि त्यांचे जे काही प्रश्न असतील त्यांचं निवारण करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य सातपुते सर यांनी विशेष परिश्रम घेऊन महाविद्यालयामध्ये पालक मेळावा व रक्तदान शिबिराचे आयोजन केले. रक्तदान शिबिराचे आयोजनाचे उद्घाटन हे आपल्या तालुक्याचे PSI माननीय ठेंगे साहेब यांच्या हस्ते झाले.
Good morning everyone. Me Vaishnavi Kishore Shelke, Ajinkya institute of टेक्नॉलॉजीमध्ये एक प्रोफेसर म्हणून काम करते, मॅथमॅटिक्सची प्रोफेसर. तर आज आमच्या कॉलेजमध्ये पालक मेळावा व रक्तदान शिबिर याचा कार्यक्रम ठेवलेला होता. पालक मेळाव्यामध्ये सर्व पालकांनी त्यांची उपस्थिती जास्त प्रमाणात, भरपूर प्रमाणात दाखवली आणि रक्तदान शिबिरामध्ये पण सगळ्या आमच्या स्टुडंट्सनी रक्तदान केलं आहे. त्यासहितच आमचे सगळे जे स्टाफ मेंबर्स आहेत त्यांनी देखील रक्तदान केलेलं आहे.
गौरव सतीश पवार. मी AIML या वर्गात शिकतो. आमच्या कॉलेजमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवतात, तसं ब्लड डोनेशन. आत्ताच माझ्या मित्रांनी ब्लड डोनेशनमध्ये भाग घेतला होता. प्रत्येकाने ब्लड डोनेशन केलेलं आहे आणि पालक मिटिंग पण झालेली आहे. त्या पालक मिटिंगमध्ये प्रत्येक पालक आलेले होते. त्यांनी आणि आमचे स्टाफ आहे त्यांनी त्यांचे अडचणी जे आहे ते सांगितले, सॉल्व केले आणि प्रत्येक असं अडचणी आमचे स्टाफ हा सॉल्व करीत असतो. धन्यवाद.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.